हिंदी सिनेमातील सर्वात प्रसिद्ध खलनायक कोण असं विचारलं तर सहजच गब्बर किंवा मोगॅम्बो ही नावं घेतली जातील. आणि हाच प्रश्न जर मराठीसाठी विचारला तर महेश कोठारे यांच्या सिनेमातील विलनची नावं कदाचित सर्वात पुढे असतील. यात कवट्या महाकाळ, तात्या विंचू, कोबड्या खवीज, गिधाड, अण्णा चिंबोरी अशी काही नावं असू शकतील आणि त्यातही नंबर एकला असेल तात्या विंचू. आज तीन दशकं उलटून गेली तरीही मराठी मनाला या तात्याची भुरळ आजही आहे. तर आजचा आपला विषयच हाच आहे की महेश कोठारे यांना तात्या विंचू हे अजरामर नाव नेमकं सुचलं कसं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या तात्या विंचू संबंधी आणखीही काही मजेशीर गोष्टी आपल्याला कळणार आहेत. तर महेश कोठारे आपल्या सिनेमाची स्क्रिप्ट नेहमीच लोणावळ्याला जाऊन लिहायचे. याचं कारण म्हणजे निसर्गरम्य ठिकाण आणि शांत निवांत जागा. तसंच इथे इतर कोणत्याही कामाची झंझट नसल्यामुळे त्यांना आपल्या स्क्रिप्टवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करता यायचं. त्यामुळे धूमधडाका वगळता आधीचे सिनेमे त्यांनी लोणावळ्यातल्या हॉटेलमध्ये येऊन लिहिले होते. झपाटलेला या सिनेमासाठीही त्यांनी पुन्हा एकदा हाच कित्ता गिरवला आणि आठच दिवसात संपूर्ण पटकथा लिहून ते मोकळे झाले. कथानक सगळं डोक्यात असल्याने त्याबद्दल कोठारे निश्चिंत होते, पण सिनेमातील खलनायक याबाबत मात्र ते विशेष दक्ष होते. आपल्या प्रत्येक सिनेमातील खलनायकांची नावं हटकी असली पाहिजेत असा त्यांचा सुरुवातीपासूनच दंडक आहे. याचं सारं श्रेय ते प्रसिद्ध फिल्ममेकर अण्णासाहेब देऊळगावकर यांना देतात. महेश कोठारे हे अण्णासाहेबांना गुरुस्थानी मानतात. त्यांची निर्मिती आणि पटकथा असलेल्या लेक चालली सासरला या सिनेमात महेश यांनी काम केलं होतं. तेव्हा त्यांच्याशी महेश यांच्या खूप वेळा सिनेमा संदर्भात चर्चा व्हायच्या. अण्णासाहेबांची सिनेमाच्या अंगांवर पकड होती. त्यातील कथा, पटकथा, संवादांमध्ये तर त्यांची मास्टरीच होती. त्यांचे संवाद प्रेक्षकांच्या डोळ्यातून खळाखळा अश्रू काढायचे, तसे त्यांना खळखळून हसवायचे सुद्धा. त्यांनी लिहिलेल्या सिनेमांच्या नावावर जरी नजर टाकली तरी आपल्याला याचा अंदाज येतो. सासूरवाशीण, माहेरची साडी, कुंकू हे प्रेक्षकांच्या मनाला हात घालणारे, तर खट्याळ सासू नाठाळ सून, दे दणादण, धूमधडाका अशा विनोदी सिनेमांमधून त्यांनी प्रेक्षकांना बोट धरून हसवलं. विनोद आणि गंभीर बाज यांची अतिशय उत्तम जाण असलेल्या अण्णासाहेबांच्या लेखणीने महेश कोठारे यांना आकर्षून घेतलं होतं. त्यामुळे लेक चालली सासरलाच्या वेळीच महेश यांच्या धूमधडाका या पहिल्याच सिनेमाची पटकथा आणि संवाद अण्णासाहेबच लिहितील असं महेश यांनी आधीच ठरवून टाकलं होतं. धूमधडाका सिनेमाच्या वेळी दोघांच्या अनेक चर्चा झाल्या. त्यावेळी सिनेमातील व्यक्तिरेखांची नावं काहीही देऊन चालत नाही, तर त्यामागे काहीतरी ठोस विचार असावा. ती पात्र जितकी कलाकाराच्या अभिनयाने लक्षात राहतील तितकीच त्यांच्या नावांनी लक्षात असायला हवीत आणि पात्राचं नाव हे त्या पात्राच्या पैलूंना पूरक असायला हवं. शिवाय व्हिलनच्या नावाबाबत तर अधिकच जागरूक राहायला हवं. अशा काही गोष्टी त्यांनी कोठारे यांना समजावून सांगितल्या होत्या आणि महेश यांना त्या पटल्या सुद्धा होत्या. त्यामुळेच अगदी धूमधडाकापासूनच हा विलनच्या हटके नावांचा धडाका त्यांनी चालू ठेवला.
पहिलाच विलन होता धनाजी वाकडे. पुढे धडाकेबाज मधला विलन होता कवट्या महाकाळ, थरथराट मधला टकलू हैवान, तर दे दणादण मधील असंच अतर्क्य नाव म्हणजे झगड्या रामोशी. या साऱ्या नावांना प्रेक्षकांकडूनही दरवेळी उत्तम प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे झपाटलेलामध्ये लक्ष्याच्या आयुष्यात येऊन त्याचा खेळ खंडोबा करणारा खलनायकही तसा भारदस्त असायला हवा होता. प्राणी, पक्षी किंवा कीटकांच्या नावांचा वापर करून विलन ठरवूयात अशी एक वेगळीच कल्पना त्यांच्या मनाने घेतली. त्यासाठी ते वेगवेगळी नावं रचना करत होते. टायगर, फॉक्स, वुल्फ, स्नेक अशी काही नावं त्यांनी इंग्रजीतून विचार केली होती, पण ती भावली नाही आणि ते कीटक आणि पक्ष्यांकडे वळले. हे कीटक आणि पक्षीही त्यांच्या भयानक रूपासाठी ओळखले जावेत यासाठी त्यांनी कोळी, विंचू, गिधाड, पाल, सरडा अशी नावं इंग्रजीमध्ये विचारात घेतली होती. पण नुसतंच इंग्रजी नाव न घेता त्याचा काहीतरी रंगविशेष किंवा मग गुणविशेष घ्यावा असं त्यांनी ठरवलं. त्यासाठी त्यांच्या मनात purple spider, red scorpion, orange scorpion, black vulture अशा काही कल्पना येत होत्या, पण त्यावर त्यांचं समाधान होत नव्हतं. मध्येच त्यांनी या नावांचं मराठीकरण करून पाहिलं तेव्हा लाल विंचू, काळा गिधाड, जांभळा कोळी अशी काही नावं समोर आली. पण ही नावं फारच ओढून ताडून आणल्यासारखी वाटत होती. शिवाय ती नावं हास्यास्पद वाटण्याचीही शक्यता होती. नाव हटके मात्र तरीही असं सहज आणि पटकन लक्षात राहण्यासारखं असायला हवं असं त्यांना सारखं वाटत होतं. पण काही केल्या त्यांना मनासारखं नाव सुचत नव्हतं. त्यातल्या त्यात विंचू या नावापाशी ते येऊन थांबले. खलनायकाच्या नावात किमान विंचू हा शब्द असला पाहिजे यावर ते ठाम होते. तरीही या शब्दाला मागे किंवा पुढे आणखी एक शब्द त्यांना हवा होता. बरीच डोकेमारी करूनही त्यांना हातात काही येत नव्हतं. पण असे सहज विषय सोडतील ते कोठारे असले. त्यांनी डोक्याला ताण देणं सुरूच ठेवलं आणि अचानक त्यांना वाळवंटात तलाव दिसला. त्यांचे मेकअप आर्टिस्ट निवृत्तीराव दळवी यांची त्यांना आठवण झाली. त्यांना सगळे तात्या असं म्हणायचे. काखेत कळसा आणि गावाला वळसा असं सगळं प्रकरण झालं होतं. दळवींची अचानक आठवण झाल्याने त्यांनी विंचूच्या आधी तात्या हा शब्द लावला आणि तयार झाला तात्या विंचू. त्यांना हे नाव विलक्षण भावलं. अशा प्रकारे मराठीतील अत्यंत प्रसिद्ध अशा खलनायकाचं नामकरण झालं. आपली पत्नी निलिमा कोठारे यांनाही त्यांनी विलनचं नाव ठरल्याची बातमी दिली. तात्या विंचू असं सांगताच त्यांनाही हे नाव अगदी हटके वाटलं आणि नावं ठेवण्यात आपला कोणी हात धरणार नाही असं कौतुकही केलं. सिनेमाच्या सेटवर मात्र हे नाव हास्यास्पद ठरेल का अशी शंकाही त्यांच्या मनात आली नाही आणि घडलंही तसंच. सिनेमाशी संबंधित साऱ्यांनाच हे नाव आवडलं. लक्ष्याला तर हे नाव विशेष भावलं. हा तात्या लोकांच्या मनात घर करेल असं भाकीतही लक्ष्याने केलं आणि झालंही तसंच. सिनेमा प्रदर्शित झाल्यापासूनच हे पात्र लोकांना भावलं. थोरा मोठ्यांप्रमाणेच अगदी आजच्या पिढीतील मुलांनाही हे नाव अगदी सहज ठाऊक असतं. हेच कोठारे यांचं मोठं यश आहे. आजही तात्या विंचूवर प्रचंड प्रमाणात मीम्स तयार होतात. सोशल मीडियावर तात्या विंचूचे अनेक पेजेसही कार्यरत आहेत. यावरून या पात्राची आणि नावाची क्रेज लक्षात यावी. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आणि मराठी किंवा हिंदीतल्या तुम्हाला भावलेल्या विलनची नावं कमेंट करून सांगा आणि हो, ते पात्र नेमकं कोणत्या सिनेमातील आहे हेही सांगायला विसरू नका. पुढच्या भागात तात्या विंचूसाठी दिलीप प्रभावळकर यांचीच निवड का करण्यात आली आणि ती कशी झाली हे आपण पाहणार आहोत. तेव्हा पाहत रहा गोष्ट सिनेमाची फक्त Bioscope Arts वर. धन्यवाद.